आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजे दीप अमावस्या. याला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या, दिव्यांची अवस, गटारी किंवा गतहरी अमावस्या असं देखील म्हणतात. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. या दिवशी घरातील जी पण काही मुले आहेत, मुली असू द्या मुले असू द्या, यांना या दिवशी औक्षण केलं जातं. बघा, या दिवशी औक्षण करताना मुलांना दिवे किती घ्यावे, दिवे कशाचे बनवावेत, वात कोणती असावी, नंतर दिव्यांचं काय करावं याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यंदा गुरुवार 24 जुलै रोजी दीप अमावस्या आहे. या दिवशी घरातील सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करावेत. पहा, आपल्या घरात जी पण काही दिवे असतील अडगळीत ठेवलेले वापराचे सर्व दिवे आपल्याला स्वच्छ करायचे आहे आणि ते स्वच्छ करून त्याची पूजा या दिवशी केली जाते. म्हणूनच याला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. घरातील दिव्यांची पूजा कधी करायची, कशी करायची याविषयीचा डिटेल्स माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. तर बघा, दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात असलेल्या मुलांना ओवाळायचं आहे आणि हे आपल्याला संध्याकाळी करायचं असतं. तुम्ही दिव्यांची पूजा ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकतात. ज्यांना सकाळी पूजा करणं शक्य नाही त्यांनी संध्याकाळी पूजा केली तरी चालेल, परंतु मुलांना या दिवशी आपल्याला संध्याकाळी ओवाळायचं असतं. आता मुलांना का ओवाळतात बघा, प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असं मानलं जातं. त्याचप्रमाणे संकट दूर करून मुलांचे आयुष्यही नवी उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावी यासाठी या दिवशी मुलांना दिव्याने ओवाळण्याची पद्धत आहे. आजची मुलं हे भविष्यातले जबाबदार नागरिक असतात, त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा एक संस्कार विधी आहे. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत असलेल्या मुलांना ओवाळायचं आहे. बघा, आपल्या घरातील दिवे आपण जे बनवणार आहोत, आपल्या घरातील दिव्यांना ओवाळण्यासाठी जे दिवे आपण बनवणार आहोत यामध्ये आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. आणि मुलांना ओवाळण्यासाठी आपण जे दिवे बनवणार आहोत या दिव्यांमध्ये आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. मुलांना ओवाळण्यासाठी तुपाचे दिवे कधीही वापरू नयेत. पहा, आपल्याला 2 दिवे बनवायचे आहेत. एकमुखी 2 दिवे बनवा. यामध्ये मीठ घालू नका, थोडीशी हळद घातली तरी चालेल. हळद घालून मीठ न घालता 2 दिवे बनवा. यामध्ये जोड वात घाला आणि यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे.
मुलांना आपल्याला जो प्रदोष वेळ असतो, तिन्हीसांचा वेळ असतो, त्या वेळेमध्ये पूर्व पश्चिम दिशेकडे तोंड करून बसवायचं आहे. बसायला पाट काहीतरी टाका, डोक्यावर टोपी रुमाल द्या आणि त्यानंतर आपण जसं इतर वेळेस मुलांना औक्षण करतो त्याचप्रमाणे आपल्याला औक्षणचं किंवा ओवाळायचं ताट बनवायचं आहे. यामध्ये तुम्ही कुंकू घ्या, अक्षदा घ्या, 1 रुपयाचं नाणं घ्या, सोन्याची एखादी दागिना किंवा अंगठी घ्या, एक सुपारी घ्या, थोडासा कापूस घ्या, थोडीशी साखर घ्या. या पद्धतीने ताट घेऊन आपल्याला मुलांना ओवाळायचं आहे. त्यानंतर पहा, ओवाळताना आपण जो कापूस घेतला आहे, जी सुपारी घेतली आहे, जो दागिना घेतला आहे, हे सर्व आपल्याला मुलांवरून क्लोकवाईज आपल्याला ओवाळायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आरतीचं ताट आपल्याला ओवाळायचं आहे. आरतीचं ताट मुलांच्या पूर्ण तोंडावरून ओवाळल्या जाईल अशा पद्धतीने आपल्याला हे ताट ओवाळायचं आहे. मग मुलं असू द्या, मुली असू द्या, सर्वांवरून आपल्याला हे औक्षण करून घ्यायचं आहे. आणि बघा, यानंतर हे दिवे आपल्याला तसेच ठेवायचे आहे. ते दिवे तुम्ही दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली कीटक, पशु, पक्षी, किडे माकोडे खातील अशा पद्धतीने ठेवू शकतात किंवा हे दिव्याचा गोळा करून तुम्ही ह्या कणकेचा गोळा करून तुम्ही ते गाईला खाऊ घातला तरी चालणार आहे. काही ठिकाणी हे दिवे गोड दिवे बनवले जातात, गुळाचे दिवे बनवले जातात, त्यामुळे हे दिवे प्रसाद म्हणून देखील खाल्ले जातात. तुमच्याकडे जर का दिवे खाल्ल्या जात असेल तर तुम्ही ते दिवे खाऊ शकतात, वात काढून घ्यायचे आहे किंवा तुम्ही हे दिवे एखाद्या झाडाखाली गोळा करून ठेवू शकतात किंवा गाईला देखील खाऊ घालू शकतात. आता ज्यांची मुलं घरी नसेल त्यांनी कसं ओवाळायचं पहा. ज्यांची मुलं बाहेरगावी असतील मग त्यांनी एक ओवाळायचं ताट बनवायचं आहे, 2 दिवे घ्यायचे आहेत आणि तुम्ही ज्या ठिकाणी मुलांना ओवाळणार आहात त्या ठिकाणी उभं राहून तुम्हाला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण चारही दिशांना तुम्हाला हे ताट तुम्हाला ओवाळायचं आहे. बघा, दिशेला तुम्हाला प्रत्येक दिशेकडे तोंड करून तुम्हाला ताट फक्त ओवाळायचं आहे. मुलं बाहेरगावी असतील तर तुम्ही या पद्धतीने मुलांसाठी तुम्ही जसं काही मुलांना ओवाळत आहे अशी भावना धरून तुम्ही चारही दिशांना तुम्हाला हे ताट ओवाळायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला मुलांना ओवाळायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दीप अमावस्येला दिव्यांची पूजा देखील करायची आहे. ज्यांना ही पूजा सकाळी करणं शक्य नाही त्यांनी संध्याकाळी पूजा केली तरी चालेल. ज्यांनी सकाळी पूजा केलेली आहे त्यांनी पुन्हा एकदा संध्याकाळी दिव्यांमध्ये तेल घालायचं आहे. दिव्यांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पुन्हा दिव्याची पूजा करायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.